थोडं सुद्धा तोंड बंद राहत नाही या बाईचं, थोडं सुद्धा. किरकिर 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 किरकिर. तिला तिच्या चुकीचा पश्चाताप नाही. तिनं काय वागती ना कसं वागती ना तिच्याकडनं काय चुकतंय या गोष्टीचा थोडा देखील पश्चाताप होत नाही तिला. काय काय तिचं बोलणं, काय तिचं वागणं, अशी डोक्यात चालली माझ्या. पण मी असा विचार केलाय,
माते बेटी तो मन फरक ना नाही.
तुला फरक पडतच नाही ते तर माहीतच आहे.
आणि कुत्रा
कुत्रच भुंकतोय आम्ही. आज हिच्यामुळं माझ्या आयुष्याचं अशी वाट लागली आहे ना, ते मी नाही सांगू शकत.
कनी तार माते मग बेटीचू आणि तू मार माते बीस बुसा ही विचार कर.
आज ह्या बाईमुळं माझ्या आयुष्याचं वाटोळं झालंय असं मी नाही सांगू शकत. पर मी हाय, मी जिवंत आहे, माझं शरीर आहे, पण या शरीरात जीवात जीव नाही असं झालंय माझं, माहिती आहे का? तर ती खिडकी उघड र, जा तिकडं खेळ अरे जा. 2-3 दिवस झाले मी जगतोय, मी हाय, मी तुमच्याशी बोलतोय, पण माझा आत्मा नाही. आता काय काही जण म्हणतील काय येड्यासारखं काय बरगळायले. आर्यन होता समोर म्हणून मी स्टॉप केला आणि त्याला तिकडं पळवलं दाब देऊन. माझं बोलणं ऐकलं तर उगं त्याच्या मनावर दुसराच परिणाम. लय माझं वाटोळं केलंय पूजानं. मी नुसता हाय म्हणून आहे, पण माझ्या जीवात जीव नाही. तिच्यामुळं मी आज असा दुःखात आहे ना, काही सांगू शकत. कधी खातोय तर कधी खात नाही, असे हाल झालेत माझे. 5 मिनटं जरासं बरं वाटतं, नाहीतर अजून जोरात रडू वाटतं. पण तिला तिच्या चुकीचा पश्चाताप नाही, चूक कबूल करत नाही. रात्री पण आलो, एक वडापाव खाल्ला होता, झोपलो. काल सकाळी चटणी भाकर, अर्धी भाकर फक्त खाल्लेलं, त्यावरच आहे.
असं असं तिनं माझ्या आयुष्याची वाट लावली आहे ना, मी नाही सांगू शकत. फक्त हाय म्हणून आहे मी, पण माझ्या जीवात जीव नाही, जीव गेलाय माझा. कोणाशी बोलत नाही, काय नाही. व्हिडिओ फक्त व्हिडिओ काढताना काल बोललोय बस. असा मुक्यासारखं राहतोय मी, पाक डिप्रेशनमध्ये गेलोय मी. असं वाटतं माहिती आहे का, कुठं तर लांब निघून जावं. कुठं तर पळून जावं, असं निघून जावं असं वाटतंय. आणि त्यात काहीच्या कमेंट, याला काम नकोय. अरे बाबांनो, 2-3 महिने झालं कंटिन्यू कामच तर करतोय. माझ्याकडून कधी कोणाचं मन दुखावलं असेल, काही चुकलं असेल, मला माफ करा. नाही एवढी समज मला, नाही एवढी अक्कल मला. मी कुठं चुकलो असेल तर मला माफ करा. समोर रोहन उभा आहे. काय बघतो रे? पोर मध्येच येतात ना. मुका झालोय मी, मुका. एवढं तिच्यामुळं झालंय माझ्या आयुष्याचं वाटोळ. मी फक्त हाय म्हणून आहे असं केलंय तिनं, तरी तिला पश्चाताप नाही. तरी मी तिला काही बोलून दाखवना, काही सांगना. मी पण आजार आहे, कुठं सांगावं आणि कुठं नादी लागावं म्हणून काहीच बोलना. मला कुत्रा म्हणती, हाय कुत्रा. कधी स्वतःसाठी एक रुपया खर्च करत नाही मी कधी आयुष्यात. जे काही करतो त्यांच्यासाठी, तरी पण माझी कदर नाही. कुठं तर निघून जाऊ वाटायला मला.
सगळ्यांना माफी मागतो मी. काही चुकलं असेल कधी माझ्या बोलण्यातून, कोणाचं मन दुखावलं असेल तर मला माफ करा. एक तुमचा भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून. काय करावं, काय करावं हे समजेना मला. जगावं का मरावं काहीच कळेना. असं काळीज माझं धड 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 करतंय. पोरं बघतात ना, त्यामुळं.